नमस्कार मित्रांनो, welcome back to my channel. आज आपण जाणार आहोत treking ला. किनवटपासून पूर्वेकडे पाच किमी अंतरावर असणाऱ्या निर्मल डोंगर रांगा येथे आज आपण treking ला जात आहोत. चला तर मग एक्सप्लोअर करूया निर्मल डोंगर रांगा. सकाळचे साडेपाच वाजता आम्ही घरून निघालो आणि सहा वाजता या डोंगर रांगेवर पोहोचलो. तीनशे ते चारशे मीटर उंच असणाऱ्या या डोंगर रांगा चढण्यास अतिशय सोप्या आहेत. कुठं कुठं काळ्या दगडांचे थर साचलेले आहेत. हे दगड ज्वालामुखीच्या उद्रेकाने तयार झालेले आहेत. आम्ही हळूहळू वर चढायला सुरुवात केली. या डोंगर रांगेवर बरेचसे स्थानिक नागरिक व पोलीस प्रशिक्षणचे विद्यार्थी व विद्यार्थिनी रोज treking करण्यासाठी येत असतात. वरून नजारा अतिशय सुंदर दिसत होता. माळ चढत चढत आम्ही थोडं वर आलो आणि वर आल्याच्या नंतर आम्हाला दम लागत होता. त्यामुळे आम्ही थोड्या थोड्या वेळाला बसत होतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे डोंगरावर हिरवळ नाही आहे. सर्व झाडांची पानझड झाली आहे. आम्ही वर चढत असताना काही पोलीस भरतीचे मुलं आम्हाला भेटत होते. ते पण वर treking ला आले होते. मी आणि माझा मित्र आता वर वर चाललो होतो. जसजसं वर चालले तसं तसं आम्हाला उत्सुकता वाढली होती. ट्रॅकर्सनी रस्ता दगडाच्या आतमधून तयार केला होता. त्यामधून आम्ही हळूहळू चालत होतो. बराच वेळ चढल्यामुळे आम्हाला थकवा येत होता, पण वर जाण्याच्या उत्सुकतेने काही वाटत नव्हतं. काही मुलं वरून परत खाली जात होती. आता आम्ही डोंगराच्या अतिवर आलो तर वरून पोलीस प्रशिक्षणचे मुलं पळत असताना आम्हाला भेटले. बरेचसे मुलं वरून परत येत होते. रोज ते प्रॅक्टिस करतात.
आता आम्ही डोंगराच्या वर आलो आहोत. वरून आम्ही एक सेल्फी काढली. सूर्य उगवला होता. अतिशय छान असे रम्य दृश्य दिसत होते. वर डोंगरावरून पूर्ण किनवट तालुका दिसत होता. अतिशय रम्य असं वातावरण सकाळचे होते. जवळपास आम्हाला चार ते पाच किलोमीटरचं अंतर कव्हर करायचं असल्यामुळे आम्ही पुढे निघालो. या निर्मल डोंगर रांगामध्ये विविध प्रकारचे प्राणी आढळतात, जसे की नीलगाय, त्याचबरोबर रानडुक्कर, अस्वल, हरण, ससे इत्यादी. आम्ही प्राण्यांच्या भीतीने सोबत सोबत चाललो होतो. खूप दूर गेल्याच्या नंतर तिकडून एक विद्यार्थी पळत आला. त्यानंतर आम्हाला जीवात जीव आला. डोंगरावरून खाली बघितल्यास खूप खोल दरी दिसत होती आणि बाजूला शेत वगैरे होते, त्याचबरोबर शेततळे, तलाव असे होते. ही डोंगर रांग सरळ आहे, जास्त रुंद नाही आहे, अरुंद आहे. त्यामुळे इथं पडण्याची वगैरे भरपूर भीती आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या डोंगर रांगेवर फिरायला यायचं असेल तर पूर्ण तयारीमध्ये या. पायामध्ये शूज तसेच एक पाण्याची बॉटलसुद्धा सोबत घेऊन या. फिरताना खूप भीती पण वाटत होती आणि एक्साइटमेंट बी होत होती. वरून खालचा नजारा अतिशय सुंदर आणि नयनरम्य दिसत होता. पावसाळ्यात तर इथं अतिशय सुंदर देखावा असतो. आता आम्ही एका टेक टेकडीवर हनुमान मंदिराकडे चाललेलो आहोत. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी इथे एक मंदिर बनवले आहे छोटेसे, तिथे आम्ही जात आहोत.
जंगलाच्या मधोमध असलेले एक छोटेसे मंदिर आहे. आजूबाजूचे शेती करणारे शेतकरी इथे नेहमी ये जा करत असतात, त्यामुळे इथे बरेच काही आपल्याला पाहायला भेटत आहे. इथे आम्ही थोडा वेळ थांबलो आणि नंतर परत जाण्यासाठी निघालो. आता आमची ट्रॅकिंग पूर्ण झाली होती आणि परत आता घरी जाण्यासाठी निघालो. हळूहळू आम्ही उतरत चाललो होतो. चढताना जेवढा दम लागतो तेवढा उतरताना दम लागत नाही. आम्हाला निर्मल डोंगररांग पूर्ण एक्सप्लोअर करण्यासाठी जवळपास दोन ते अडीच तास लागले. त्यानंतर आम्ही घरी परतलो. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.